आपण मागे बघितले होते. सुयोग निखिलला भेटायला मित्रासोबत त्यांच्या गावी गेला. घरी वेदिका जवळ त्याने अनामिकाला थांबवले होते. अनामिका बहिणीसारखी देविकाची काळजी घेत होती. काय हवं काय नको ती बघत होती. तिला कोणतेही काम करू देत नसे. अगं अनामिका, तू माझी किती काळजी घेते गं एका बहिणीसारखी. बरं झालं तू थांबली माझ्या सोबतीला, नाहीतर मी एकटे खूप बोर झाले असते. आता मी आहे ना, नको काळजी करू. अनामिका ही चांगलीच रुळली होती. वेदिकाने तिला परकेपणाची जाणीव होऊ दिली नाही. अनामिका, तू आता इथेच थांब, माझी डिलिव्हरी होईल, मला पण मदतीची गरज आहे आणि तुलाही आसरा मिळेल. मी राहील पण अगोदर सुयोगला विचार. मी इथे राहिलेले कदाचित त्याला नाही आवडले तर? तसं नाही गं, तो मनाने खूप चांगला आहे. तो कधीच नाही म्हणणार नाही. खूप नशीबवान आहे तुला सुयोगसारखा समजदार नवरा मिळाला. हो मग, I am lucky म्हणत वेदिका तिचे प्रेम व्यक्त करत बोलली. तशी सुयोगची मावशी येणार आहे, तुला पण त्यांची कामात मदत होईल. बरं म्हणत अनामिका किचनमध्ये निघून गेली. वेदिकाला कधी कधी घरात वेगवेगळे भास व्हायला लागले. कधी तिच्या सोबत घरात वावरताना तर कधी आपल्यावर कोणी नजर ठेवत आहे असे तिला सारखे वाटायचे. या अगोदर तर कधीच असे जाणवले नाही आणि आता असे भास का होतात? सुयोगला फोनवर न सांगितलेले बरे, नाहीतर तो उगाच काळजी करत बसेल. आणि तो दोनच दिवसांसाठी गेला आहे, आल्यावर सांगेल. तशी अनामिका आहेच सोबतीला. इकडे निखिलसोबत काय झाले हे जाणून घ्यायची सर्वांना उत्सुकता लागली. सर्वांचे लक्ष निखिलच्या बोलण्याकडे होते. तो सांगत होता, मी त्या दिवशी वेगाने गाडी चालवत होतो. तितक्यात पाठीमागून एक गाडी आली. त्यावर दोन तरुण बसले होते. त्यांनी जवळ गाडी आणत त्यातला एक जण सो ब्युटीफुल म्हणत ते निघून गेले. मी त्यांच्याकडे बघितले व त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत गाडी चालवीत होतो. थोड्या वेळाने परत दुसरी गाडी आली. तो जवळून जाताना सो स्वीट बोलला व समोर जात असताना मागे वळून बघत होता. मला त्या गोष्टीचा राग आला. मी त्यावर ओरडलो पण तो निघून गेला. मी घरी जायच्या घाईत त्यात हे असले नमुने भेटले जे माझ्याकडे बघत असले कमेंट करत होते. मला हे असे का बोलत आहे म्हणून मी गाडीच्या आरशात माझा चेहरा बघितला. तो ठीकठाकच होता. मग हे असे का बोलले असावे असा विचार करत होतो. तितक्यात मागून एक गाडी आली. त्यावर माझ्याच वयाचा एक व्यक्ती होता. तो मला काहीतरी बोलला पण मला ते ऐकलं नाही. मी ते ऐकलं नाही व स्पीड वाढवत समोर निघून गेलो. त्यानेही गाडीची स्पीड वाढवत तो माझ्या गाडीच्या समोर येऊन थांबला. अहो, तुमच्या मिसेसला साडीचा पदर वर घ्यायला सांगा, तो चाकात जाईल असे बोलून तो निघाला. हे ऐकून मी त्यांच्याकडे बघतच राहिलो. माझी मिसेस म्हणून मी मागे वळून बघितले तर गाडी गाडीवर कोणीच नव्हते. त्यांच्या बोलण्याने मनात नाही त्या कल्पना यायला लागल्या. या अगोदर दोघे असेच काही बोलून गेले. त्यांनी आपल्या गाडीवर कोणीतरी बघितले असेल. माझ्या मनात जास्तच भीती भरली. मी गाडी जोरात घेऊन त्याला ओव्हरटेक करत होतो. त्याच्या गाडीवर एक स्त्री बसलेली होती. आताच तर त्याच्या गाडी गाडीवर कोणीच नव्हते. मग ही कुठून आली? आणि इतक्या रात्री पायी चालणारे दूर दूरपर्यंत कोणी दिसत नव्हते. मी तिच्याकडे बघितले. ती खूप सुंदर दिसत होती. तिचे लांब केस. मनात भीती असूनही मी तिच्याकडे बघतच होतो. तिनेही माझ्याकडे बघितले व खूप गोड स्माईल देत हात हलवत बाय करत होती. मी तिच्याकडे निरखून बघत होतो तर ती सुंदर स्त्री तीच होती. मी इतका घाबरलो की गाडी ओव्हरटेक करत पुढे निघून गेलो. निखिलच्या या बोलण्यावर त्याचे मित्र विश्वास करेल का बघूया. सुयोग आणि मोहित निखिलला समजवत होते. हे तुला भास झाला असेल. एक वाईट स्वप्न म्हणून विसरून जा. अरे तुम्ही माझ्यावर विश्वास का करत नाही? माझ्यासोबत एकदा नाही तर वारंवार असे घडले. ती मला लग्न करण्यास दबाव आणत आहे. तुम्हाला कसं सांगू माझी मनस्थिती? माझा जीव गुदमरतोय रे. विकासही पुढे येऊन निखिलला समजावत होता. जे आपल्यासोबत घडलं त्याची भीती अजूनही तुझ्या मनात बसली आहे. विसरण्यासारखे तर नाही आहे ते सर्व आठवले की आजही अंगावर काटा येतो. पण हे आपल्याला विसरायलाच हवं. निखिल, तुम्ही ती भीती मनातून काढून टाक. तो एक भूतकाळ आहे. तितक्यात सुयोगचा फोन वाजला. हॅलो. हां वेदिका बोल ना. वेदिका: तुम्ही निघाले का? निखिल भाऊजींची तब्येत कशी आहे? सुयोग: तो ठीक आहे. आता आम्ही पण थोड्या वेळाने निघणार आहोत. आणि तुम्ही दोघी कशा आहेत? वेदिका: हो मी पण ठीक आहे. अनामिका घेते माझी काळजी. बरं या सावकाश म्हणत वेदिकाने फोन ठेवते. अरे सुयोग, ही अनामिका कोण? कोणी पाहुणी आहे की कामवाली बाई ठेवली आहे? सुयोग अनामिकाबद्दल थोडक्यात माहिती सांगतो आणि तिच्या सौंदर्याची पण स्तुती करतो. तिच्या सौंदर्यावर तू मोहित होऊ नको म्हणजे झालं असं हसत हसत विश्वासने सुयोग मस्करीत टोमणा मारला आणि सर्वजण त्यावर हसले. निखिल व जयाचा निरोप घेत ते सर्व निघाले. इकडे वेदिका ही सुयोगची येण्याची वाट बघत होती. तिला भीती वाटत होती. राहून राहून तिच्या मनात यायचे खरंच आपल्या घरात कोणीतरी वावरते की मला भास होतो? अगं अनामिका, मला घरात कोणीतरी वावरत आहे असे वाटते. कोणी आपल्यावर लक्ष ठेवून आहे असे वाटते. मला तर तसं काही वाटत नाही. तुला भास झाला असेल. मलाही असेच वाटते. कदाचित मला भास झाला. बरं ते जाऊ दे. आपल्याला छान मसाला भेंडी बनव. मग आपण जेवण करू. हो म्हणत अनामिका किचनमध्ये गेली व वेदिका अंगणात बाहेर चक्कर मारत होती. अनामिकाने स्वयंपाक बनविला व दोघीने जेवण केले. थोडा वेळ टीव्ही बघितला व झोपायला गेले. सुयोग बाहेरगावी गेल्यामुळे वेदिका अनामिकाला तिच्या रूममध्ये झोपायला बोलवत होती. वेदिकाला औषधे घेतल्यामुळे लवकर झोप लागत होती. वेदिका झोपली व थोड्या वेळाने अनामिका पण झोपली. गाढ झोपेत असताना आपल्या पोटावरून कोणी हात फिरवत आहे, आपल्या बाळाला कोणी स्पर्श करून आहात असे तिला आहे असे वेदिकाला जाणवले. तसे ती घाबरून तटकन उठून बसली. ती खूप घाबरली होती. तिच्या चेहऱ्यावर घाम फुटला होता. तिने इकडे तिकडे बघितले तर तिथे जवळ कुणीच नव्हते. अनामिका गाढ झोपली होती. भीतीमुळे तिच्या घशाला कोरड पडली होती. तिने घड्याळाकडे बघितले तर रात्रीचा एक वाजला होता. आपल्याला कदाचित भास झाला असेल किंवा स्वप्न पडले असेल असे तिला वाटले. ती उठून किचनमध्ये गेली. फ्रीजमधून बॉटल काढून पाणी पिले व रूममध्ये जाऊन झोपली. तिला झोपच लागत नव्हती. परत तेच तेच आठवत होती. ती विचार करत होती. आपल्या पोटावर कोणी हात फिरवला? आपल्या बाळाला कोण स्पर्श करत होते? त्याला कोणी इजा तर करणार नाही ना अशी भीती तिला वाटू लागली. या अगोदर तर या घरात कधीच कोणतीच भीती वाटत नव्हती आणि आता हे सर्व का घडते?
अनामिकाला उठवावे असे तिला वाटले पण दुसऱ्या क्षणी विचार केला नको झोपू दे तिला, मलाच भास झाला असेल असे म्हणत ती डोळे बंद करून पडली. इकडे सर्व घरी यायला निघाले. रात्रीचे दहा वाजले होते. सर्वांना भूक लागली होती. रस्त्यात एखादे हॉटेल दिसते का ते बघत होते. ए मोहित, ते बघ समोर मोठे हॉटेल दिसते, तिथे गाडी थांबवूया असे सुयोग बोलला. हो चल यार, मलाही खूप भूक लागलीय अक्षय म्हणाला. मोहितने गाडी थांबवली व ते सर्व हॉटेलमध्ये गेले. ए चला आपण थोडी ड्रिंक घेऊ व मग जेवण करू असे विकास बोलताच सर्वांनी होकार दिला. ए मोहित, थोडीच घे, आपल्याला लांब जायचं आहे आणि गाडीसुद्धा तुलाच चालवायची आहे. हो रे बाबा, थोडीच घेणार. सर्वांनी थोडी ड्रिंक घेतली व जेवण केलं. थोड्या वेळाने ते पुन्हा पुढच्या प्रवासाला निघाले. हे खरंच त्याला ती दिसली असेल का? विकास. ए तुम्ही पण विश्वास करता का त्या गोष्टीवर? त्याला भास झाला असेल. मोहित. हो ना, कसं शक्य आहे इतक्या वर्षानंतर त्याला ती दिसली? अक्षयच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट दिसत होते. अक्षय भित्रा आहे हे सर्वांना माहीत होते. त्याच्याकडे बघून विकास म्हणाला, ए अक्षय, जास्त विचार करू नको नाहीतर ती तुझ्या स्वप्नात येईल. विकासच्या या बोलण्यावर सर्व हसले. काही अंतरावर गेल्यावर गाडी अचानक खड्ड्यात आदळली. तशी गाडीची स्पीड कमी होत गाडी थांबली. ए काय झालं रे, गाडी का थांबली? थांब बघतो म्हणत मोहित गाडीमधून खाली उतरला. ओ शिट, गाडीचा टायर पंक्चर झाला. ओ नो म्हणत सुयोग व अक्षय ही गाडीमधून बाहेर आले. चल स्टेपनी काढू म्हणत मोहितने गाडीची मागची डिक्की उघडली. अरे यार स्टेपनी पण नाही. अरे यार स्टेपनी पण नाही. आता काय करायचे? जवळपास इथे गॅरेज पण नाही आणि थांबायला जागा पण नाही असा सुयोग मोहितला बोलला. अक्षय तर खूप भित्रा होता. तो पहिले घाबरला व मोहितला थोडा चिडून बोलला, तुला कळत नव्हतं का यायच्या अगोदर चेक करायचे स्टेपनी आहे की नाही? अरे चिडायला काय झालं तुला? माहीत आहे ना आपण किती घाईघाईने निघालो, त्यामुळे त्याच्या लक्षात राहिले नसेल असे सुयोग अक्षयला समजावत होता. आता इतक्या रात्री कुठे जायचे असा प्रश्न अक्षयने केला. अरे दोन किलोमीटर अंतरावर माझ्या मावशीचे घर आहे, आपण तिकडे जाऊन थांबूया. मावशी नागपूरला मुलाकडे गेली आहे तेव्हा तिच्या घरी पण कोणीच नाही. पण जाणार कसे? चला गाडीला धक्का मारत जाऊया असा मोहित बोलताच अक्षय बोलला, इतक्या लांब? त्याशिवाय पर्याय नाही. इथे जवळपास थांबण्यासाठी कुठेही जागा नाही म्हणून आपल्याला गाडीला धक्का मारतच जावे लागणार आहे आणि दोन तर किलोमीटर आहे. चला म्हणत मोहित आत बसला व बाकीच्यांनी गाडीला धक्का मारायला सुरुवात केली. कसेबसे ते विकासच्या मावशीकडे पोहोचले. मावशीही घरी नव्हती व शेजारचे जोशी काका त्यांच्या पत्नी वारल्यापासून तेही आपल्या मुलांकडे निघून गेले होते. कित्येक दिवसांपासून त्यांचे घर रिकामेच होते. विकास, आता काय करायचे? मावशीच्या दाराला तर कुलूप आहे. मावशीकडून नेहमी चाबी हरवते म्हणून ती नेहमी फुलांच्या कुंडीखाली चाबी ठेवून जाते. अरे इथे तर किती फुलांच्या कुंड्या आहेत, नेमकी कोणत्या कुंडीखाली चाबी असेल? अरे शोधूया. चला मला चाबी शोधायला मदत करा. चाबी शोधताना एका कुंडीखाली सुयोगला चाबी मिळाली. त्याने ती चाबी विकासला दिली. त्याने घराचे दार उघडले. हुश्श, दमलो रे बाबा म्हणत सुयोग आत सोफ्यावर जाऊन बसला.
पाठोपाठ सर्व आत जाऊन बसले. ए बरं झालं तुझ्या मावशीचं घर जवळ होते. नाहीतर आपल्याला रस्त्यावरच रात्र काढावी लागली असती. हो ना. अक्षय बोलला. मला तर रामगडचा किस्सा आठवला व अंगावर काटाच आला. नको रे तो विषय काढू. आता शांत झोपा. सकाळीच आपल्याला लवकर निघायचे आहे. ते सर्व थकल्यामुळे सर्वांना लवकर झोप लागली. रात्रीला काहीतरी खुडबुड खुडबुड असा आवाज आला. त्यामुळे अक्षयला जाग आली. त्याने घड्याळात बघितले तर रात्रीचे अडीच वाजले होते. त्याला वाटले आपल्यातलेच कोणी उठले असेल व किचनमध्ये पाणी प्यायला गेले असेल. पण त्याने आजूबाजूला बघितले तर सर्वच झोपले होते. जाऊ दे, उंदीर वगैरे असेल म्हणून तो परत झोपला. पण थोड्या वेळाने त्याला पुन्हा तोच आवाज आला. आत त्याने विकासला उठवले. ए विकास, ए उठ ना, बघ घरात कसला तरी आवाज येतोय. कुठे कसला आवाज येतो? तू स्वप्न बघितले असेल. तू झोप बरं, मलाही शांत झोपू दे म्हणत त्याने कुस बदलली. मलाच काहीतरी भास झाला असेल असे स्वतःशीच बोलत अक्षय परत झोपला. थोड्या वेळाने छोट्या खलबत्त्यात काहीतरी कुटण्याचा आवाज आला व सर्वांना जाग आली. ते ते सर्व एकमेकांकडे बघत त्यांनी कानोसा घेतला तर आवाज शेजारच्या जोशी काकांच्या घरातून येत होता. थोड्या वेळात लगेच चहाचा सुगंध आला. त्यांना खात्री पटली, नक्कीच जोशी काकांच्या घरी कोणीतरी राहत आहे. त्यांच्याच किचनमध्ये कोणी भक्कड चहा बनविला. अरे तू तर म्हणत होता जोशी काका त्यांच्या मुलाकडे गेले आहे व बाहेरसुद्धा दाराला कुलूप आहे, पण चहाचा सुगंध त्यांच्याच किचनमधून आला. जोशी काकांच्या घरात कोणीतरी असेल म्हणून विकासने मागच्या खिडकीतून डोकावून बघितले. जोशी काकांच्या घरात कोण आहे? विकासने मागच्या खिडकीतून डोकावून बघितले तर दाराला भले मोठे कुलूप होते व त्या दारावर जाळे व खूप धूळ साचली होती. अरे विकास, दाराकडे बघून असे वाटते की खूप दिवसांपासून कोणी दारच नाही उघडले. मग घराच्या आत कोणी कसं गेलं असेल? सर्वांची नजर जोशी काकांच्या दाराकडे होती. बघूया कोण येतं आतून. त्यांना जास्त वाट पाहावी लागली नाही. अवघ्या पंधरा मिनिटांत एक मुलगी बाहेर आली व सरळ जायला लागली. केतकी? सर्वांच्या तोंडून एकच शब्द बाहेर आला व तिच्याकडे ते बघतच होते. केतकी मात्र सरळ चालत होती. केतकी थांब जरा सुयोगने तिला आवाज दिला पण ती मागे वळून न बघता निघून गेली. ए आपण तिला किती शोधले पण ती आपल्याला कुठेच भेटली नाही आणि आज दहा वर्षांनंतर अचानक आपल्यासमोर आली. हो ना. ती आता कुठे असते काय माहीत आणि तिने माझा आवाजही ऐकला नाही. सोबत झाली. काही दिवस हे सर्व केतकीकडे थांबले होते. त्यामुळे त्यांच्यात छान मैत्री जमली होती. हे तिच्या घरी असताना केतकीने त्यांना खूप मदत केली होती. रामगड हे छोटे गाव होते. तिथे सातवी पर्यंत शाळा होती. त्यामुळे पुढचे शिक्षण घेण्यासाठी केतकी गावापासून लांब शहरात गेली होती. ती सुट्टीमध्ये गावी यायची. केतकी ही तिच्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी होती. घरची परिस्थिती थोडी नाजूक होती. तरी तिचे वडील कष्ट करून मिळालेला पैसा केतकीच्या शिक्षणात लावत होते. केतकीलाही तिच्या वडिलांच्या परिस्थितीची जाणीव होती. तिचे कॉलेज सकाळचे होते. आपल्या वडिलांना मदत होईल म्हणून ती पार्ट टाइम जॉब करायची व अभ्यासही खूप चिकाटीने करायची. केतकी कॉलेजमध्ये असताना तिचे शिवम नावाच्या मुलासोबत प्रेम झाले. शिवम हा चांगल्या घरचा मुलगा होता. घरची परिस्थितीही चांगली होती. त्याला एक बहीण भाऊ होते. शिवम हा त्यांच्या घरातला मोठा मुलगा होता. तो केतकीपेक्षा दोन वर्षांनी सिनियर होता. त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. शिवमचं कॉलेज संपल्यानंतर तो वडिलांना बिझनेसमध्ये मदत करायचा. केतकीलाही रविवारी सुट्टी असायची. सुट्टीच्या दिवशी भेटायचे असे त्यांचे दोघांचे ठरले होते.
त्या दिवसाची ते दोघेही वाट बघत असे. एका रविवारी ठरल्याप्रमाणे ते दोघेही भेटले. त्यांच्या गप्पा चालू होत्या. बोलता बोलता केतकीने शिवमला प्रश्न केला, शिवम, तू तुझ्या घरी आपल्या रिलेशनशिपबद्दल सांगितले का? नाही गं, जमलेच नाही. पण वेळ आली की नक्की सांगेल. शिवम, माझे हे लास्ट इयर आहे आणि शिक्षण झाल्यावर माझे वडील माझे लग्न करून देणार, म्हणून त्याआधी तू हे तुझ्या घरी कळव. हो गं, थांब जरा. मी का पळून जाणार आहे का? मला थोडं सेटल होऊ दे. अरे तू तर आता सेटलच आहे ना. तू तुझ्या पप्पाचा बिझनेस सांभाळतो आणि तसेही आपल्या रिलेशनला चार वर्ष झाली. किती दिवस थांबणार? आता आपण लवकर लग्न करूया. ए, माझ्यावर विश्वास ठेव, आपण लवकरच लग्न करूया असे म्हणत शिवमने केतकीचा हात हातात धरून थोडा रोमॅन्टिक नजरेने तिच्याकडे बघत होता. ते दोघे एकमेकांच्या नजरेत बघत प्रेमसागरात हरवून गेले. तितक्यात शिवमच्या फोनची रिंग वाजली व दोघेही प्रेमपंची प्रेमसागरातून बाहेर आले. शिवम केतकीसोबत लग्न करेल का? सुयोग व विकासची केतकीसोबत भेट होईल का? बघूया पुढील भागात. मित्रांनो, तुम्हाला स्टोरी कशी वाटली? स्टोरी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.